श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनामध्ये विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची भक्ती आहे, श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे नित्यसेवा करतात, उपासना करतात, नामस्मरण पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शनसुद्धा घेत असतात. अनेक भाविक भक्त आहेत की जे अक्कलकोटला नियमितपणे जातात. सध्या 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती येत आहे आणि स्वामी समर्थ महाराज हे दत्तांचेच एक अवतार आहेत आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये स्वामींचे वेगवेगळे अनुभव घेण्यासाठी विविध भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतात. परंतु आता धावपळीमुळे बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही. धावपळीच्या युगामध्ये महाराजांची सेवा कशी करायची, मनापासून सेवा करायची आहे, मनामध्ये आहे सेवा करावी, पण जर वेळच मिळत नाही तर सेवा कशी करायची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की तुम्ही जर जॉबला जात असाल किंवा तुम्ही जर इतर कामांमध्ये दिवसभर बिझी राहत असाल किंवा मग तुमच्याकडे लहान मुले असतील, काही कारणांमुळे तुम्हाला जर सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही महाराजांची नक्की कोणती आणि कशा पद्धतीची सेवा केली पाहिजे. 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती येत आहे आणि या दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही सर्वच जण ही सेवा करू शकता. प्रत्येकाला वाटेल तेव्हा तुम्ही सेवा करू शकता. असं नाही आहे की तुम्ही 21 दिवसांची सेवा करा, 11 दिवसांचीच करा, 7 दिवसांचीच करा. तुम्हाला जेव्हा कधी हा व्हिडिओ मिळेल तेव्हापासून सेवेला सुरुवात करा. महाराजांची सेवा करण्यासाठी कोणतेही नियम बंधनं वगैरे नाही आहेत. तुम्ही कधीही ही सेवा सुरू करू शकता. भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून आपण दत्त जयंती साजरी करत असतो. महायोगीश्वर दत्तात्रेय हे भगवान श्री विष्णूचेच अवतार आहेत. तिन्ही दैवी शक्तींनी युक्त असे भगवान दत्तात्रेय हे सर्वव्यापी आहेत. दत्तांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला झालेला होता. प्रदोष काळामध्ये दत्तात्रेयांचा जन्म झालेला आहे. 2024मध्ये 14 डिसेंबरला म्हणजे शनिवारच्या दिवशी दत्त जयंती साजरी करणार आहोत आपण. आणि हा जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भक्तिभावाने आपण सर्वजण साजरे करतो. त्यांचा जन्मोत्सव हा 7 दिवस अगोदरच सुरू होतो, म्हणजे एकादशीपासून सुरू होतो तर पौर्णिमेपर्यंत चालतो. मार्गशीर्ष महिन्यामधील जी पौर्णिमा येते त्या तिथीला दत्त जयंती आपण साजरी करत असतो. या कालावधीमध्ये हे जे 7 दिवस आहे साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, गुरुचरित्र पठण केलं जातं. या सेवेचा भरपूर जण लाभ घेतात. ज्यांना ज्यांना याचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की घ्या आणि ही सेवा करा. कारण आयुष्यामध्ये जर काहीच जमत नसेल, काहीच होत नसेल, मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर गुरुचरित्राचं पारायण आयुष्यात एकदा तरी करावं असं सांगितलं जातं. नक्की काय आहे, कसं करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इन डिटेल मिळणार आहे. तुम्हाला यापुढे तसे व्हिडिओजसुद्धा बघायला मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर ही जर सेवा तुम्ही केली तर तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळतं, तुमच्या घरातील संपूर्ण निगेटिव्हिटी दूर जाते. आता दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, पण जर वेळ मिळणार नसेल तर नक्की कोणती सेवा करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, दररोज तुम्हाला खूप वेळ नाही आहे. काही जण जे आहेत ते swamicharitrasaramrut रोज एक पूर्ण पुस्तक म्हणजे जो ग्रंथ आहे पूर्ण 1 ते 21 अध्याय पठण करतात. रोज 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस अशी सेवा जी आहे ती आपल्याकडून होत असते. पण बऱ्याच जणांकडून हे होत नाही. बरेच जण जे आहे ते 11 maLAi jap करतात. आता 11 maLAi jap करायचं म्हटलं तर साधारणतः 20 मिनिटे लागतात. जर एक पूर्ण ग्रंथ पठण करायचं म्हटलं तर साधारणतः 1 तास धरून चला. तुम्ही जर नवीन असाल तर 1.5 तास लागेल. आणि तारक मंत्र जो आहे, तारक मंत्राची सेवा म्हटलं तर लवकर होते. तारक मंत्राची सेवा म्हणजे 15 एक मिनिटांमध्ये तुम्ही 15 मिनिटांपेक्षाही कमी वेळामध्ये तुम्ही तारक मंत्र 11 वेळा पठण करू शकता. या सेवा ज्या आहे ते बरेचसे जण करतात, त्यांना विलक्षण असे अनुभवसुद्धा येतात. पण जर तुम्ही बिझी आहात, तुम्हाला नाही हे शक्य किंवा इतर काही कारणं आहेत, तर अशा वेळी फक्त 10 मिनिटांमध्ये कोणती सेवा करायची? तर बघा, 10 मिनिटांमध्ये तुम्ही महाराजांना आंघोळ घालणं म्हणजे महाराजांचा जलाभिषेक करणं, तुमच्या घरामध्ये जर महाराजांची मूर्ती असेल तर धूप दीप या गोष्टी तर आपण रोज करतोच, पण या काळामध्येच आपण एक माळ जप आणि स्वामीचरित्र सारामृतातला एक अध्याय, फक्त एक अध्याय हे तर पठण आपण नक्की करू शकतो. आणि एक वेळा तारक मंत्र या गोष्टी आपल्याकडून नक्कीच होतील. म्हणजे खूप जास्त वेळ या गोष्टींना लागणार नाही. तुम्ही जर एक अध्याय वाचायला घेतला तर साधारणतः 5 मिनिटे धरून चाला आणि एक माळ जप करायचा म्हणजे 2 मिनिटे आणि तारक मंत्र म्हणायचा म्हणजे 2 मिनिटे, अगदी 10 मिनिटांमध्ये तुम्ही तुमची संपूर्ण सेवा पूर्ण करू शकता. सलग 21 दिवस जर तुम्ही दिलेत, आता सलग 21 दिवस जर केलं तर एक पारायण जे आहे तर ते आपलं पूर्ण होतं. आणि एक माळ जप म्हणजे अशा 21 वेळा आपल्या माळ जप करून होतं. तर या गोष्टी ज्या आहेत त्या करताना नक्कीच तुम्ही जर विश्वासाने या गोष्टी केल्या तर असं नाही आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीच मिळणार नाही. भरपूर जण भरपूर प्रकारच्या सेवा करतात, पण जर तुम्ही मनापासून तुमची कामं पूर्ण करून जर या सेवा करत असतील तर महाराज नक्कीच तुम्ही जे काही काम करत आहात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश देतील आणि तुमची सेवासुद्धा त्यांच्या चरणी रुजू होईल. आता याच कालावधीमध्ये जेव्हा गुरुचरित्र पारायण चालू असतं तर त्याच कालावधीमध्ये भरपूर प्रकारच्या सेवा केंद्रामध्ये होत असतात. त्याच्यामध्ये swamicharitrasaramrut कंटिन्युअसली पठण होत असतं. 7 दिवस कंटिन्यू न बंद होता swamicharitrasaramrut तिथे पठण केलं जातं. 2 व्यक्ती ज्या आहे त्या swamicharitrasaramrut पठण करतात. 2 व्यक्ती ज्या आहे त्या कंटिन्युअसली जपमाळ हातामध्ये घेऊन जप करत असतात आणि दोघे जण वीणा वाजवत असतात, प्रहर देत असतात. तर या सेवा ज्या आहेत त्या केंद्रांमध्ये होत असतात. तुम्हाला जर शक्य असेल तर 5 मिनिटेसुद्धा तुम्ही तिथे एक दिवस फक्त 5 मिनिटे ह्या कोणत्याही सेवेला गेलात तरीसुद्धा हरकत नाही, पण जा तिथे जाऊन करून बघा. भरपूर याचे विलक्षण असे अनुभव जे आहेत ते येतात. पुरुषांना जर शक्य असेल तर नाईट ड्युटी असते, त्या नाईट ड्युटीमध्ये म्हणजे रात्रीची सेवा केली जाते. तर या रात्रीच्या सेवेमध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृत किंवा मग जपमाळ या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकता. 1 तासाची ड्युटी तुम्ही करू शकता. तर आतापासूनच नावनोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे केंद्र असेल तर तिथे नक्की जा, कारण ही जी सेवा आहे ही तर अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. असं म्हणतात की एक वेळ तुम्ही गुरुचरित्र पारायणाला नाही बसले तरी हरकत नाही, पण प्रहर करा. कारण प्रहर जी सेवा आहे, रात्रीची जी सेवा आहे, तर रात्रीच्या सेवेला खूप लोक येत नाहीत. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाची खूप कामं पण असतात आणि त्याच्यामधून कुणाला वेळ पण भेटत नाही. पण ही सेवा जर आपल्याला करायला मिळत असेल, रात्रीच्या वेळी विलक्षण असे अनुभव केंद्रांमध्ये येत असतात असं सांगितलं जातं. आणि हे अनुभव जर पुरुषांना घ्यायचे असतील तर पुरुषांनी नक्की ही सेवा जी आहे ती करायला हवी. महिलांना रात्रीच्या वेळी जर शक्य नाही आहे तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा दिवसभरामध्ये कधीही swamicharitrasaramrut एक पाठ तिथे जाऊन करू शकता. तिथे जाऊन म्हणजे तुम्ही त्या वेळेमध्ये तुम्हाला जितकं वाचन जमेल, जितकं वाचन करता येईल, जितका वेळ तुम्हाला मिळेल तर तितक्या वेळेमध्ये तुम्ही ही सेवा जी आहे ती तिथे जाऊन आवर्जून करा. कारण या सेवेचे विलक्षण अनुभव जे आहेत ते येतच असतात. आणि भरपूर मुलं मुली, सध्याचे तरुण वर्गसुद्धा खूप प्रकारच्या सेवा महाराजांच्या करत आहेत. कारण महाराजांची अनुभूती जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या व्यक्तींना येत आहे आणि म्हणून या सेवा ज्या आहेत त्या करून बघायच्या आहेत. तर आता जी 10 मिनिटांची सेवा आहे ती तुम्हाला सांगितली की कोणती सेवा आहे. आता तुम्ही याच्यामध्ये एक तुम्हाला अध्याय वाचून अजून दुसरा अध्याय वाचणं शक्य असेल, 2-2 अध्याय वाचा. जास्त सेवा झाली तर चांगलंच आहे, नाही होत एक एक अध्याय वाचला तरी पण हरकत नाही. 21 दिवस वाचावं लागेल असं म्हणाल तर जेव्हा दत्तजयंती आहे तोपर्यंत संपवायचं असेल, एखादा सुट्टीचा दिवस असेल त्या दिवशी जास्त अध्याय वाचा, 3-4 एक्स्ट्रा अध्याय वाचून घ्या. तसं तर भरपूर जण म्हणजे 1 ते 21 अध्याय जे आहे ते एका दिवसामध्येच वाचतात. तर तुम्हीसुद्धा त्या दिवशी जर तुम्हाला वेळ मिळाला तरीसुद्धा तुम्ही ते वाचू शकता. मध्ये जर काही कारणास्तव नाही करता आलं हरकत नाही. महाराज कोणत्या सेवेला आपल्याला बंधन घालत नाही, मनापासून सेवा करण्याला महत्त्व आहे. तर अशा पद्धतीची आपल्याला ही 10 मिनिटांची एक सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर या कालावधीमध्ये काय करायचं, काय पालन करायचं, नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. नॉनव्हेज खाऊन तुम्ही या सेवेला बसू शकत नाही. त्याच्यानंतर कांदा लसूण या गोष्टी ज्या आहेत त्या खाऊ शकता. झोपेचेही कोणतेही नियम नाहीत किंवा गादीवर झोपायचं, खाली झोपायचं नाही, याच्यासाठी कोणतेही नियम नाहीत. तुम्ही रेग्युलर सगळ्या गोष्टी करू शकता. फक्त नॉनव्हेज व्यसन जे आहे ते या कालावधीमध्ये करायचं नाही. आणि मनापासून सेवा करायची. मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल, विटा असेल तर या कालावधीमध्ये ही सेवा करता येणार नाही, पण बाकीच्या कालावधीमध्ये तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला काहीच सेवा करणं शक्य नाही आहे, म्हणजे नाहीच आहे पॉसिबल, मी 10 मिनिट पण नाही काढू शकत, तर अशा व्यक्तीने येता जाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा दत्ता दिगंबर आया हो स्वामी मला भेट द्या हो, किंवा दत्तांचे कोणतंही नाम घ्या, कोणतंही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, कोणतंही नाम घ्या, तुम्हाला जे जमेल ते. पण हे जे दिवस आहेत सध्या आत्तापासून सुरू झालेले दिवस, तर या दिवसांमध्ये दत्तजयंतीपर्यंत तुम्ही जे काही कराल, जे काही स्मरण कराल, जे काही तुमच्या तोंडून नाम निघेल देवाचं, तर त्याचं पुण्यफळ जे आहे ते तुम्हाला दत्तजयंतीपर्यंत नक्की मिळतं. त्याच्यामुळे या सेवा करायला विसरू नका, या गोष्टी करायला विसरू नका. या सेवा आहेत ह्या अगदी कोणीही करू शकतं. नामस्मरण ही अशी सेवा आहे की ती कुठेही कधीही आपण करू शकतो, त्यांना कोणतेच नियम नाही आहेत. तुम्ही नॉनव्हेज खाता तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्ही कोणत्याही क्षणाला हे नामस्मरण करू शकता. बसने प्रवास करत आहेत, बाहेर आहात, स्वयंपाक करतायत, ऑफिसमध्ये आहात, कोणत्याही वेळी तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण ही अशी सेवा आहे की तिचे विलक्षण अनुभवसुद्धा आहेत आणि तिला कुठलंही बंधनसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे नामस्मरण ही सेवा जर करणं शक्य असेल तर ती आवर्जून करा. कोणतीच सेवा केली नाही तरी चालेल, पण नामस्मरणाची सेवा ही आवर्जून करा. तुम्हाला नक्कीच याचे विलक्षण असे अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.